तर मित्रांनो, मुंबईच्या आझाद मैदानावर गेले पाच दिवसापासून Manoj Jarange यांचे उपोषण सुरू होते. तर यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. तर आता या मागण्या शासनाने मंजूर करण्यात आलेल्या आहे. तर त्यामध्ये मुख्य आणि प्रमुख मागणी म्हणजे हैद्राबाद गॅझेट लागू करणे. तर नेमकं हे हैद्राबाद गॅझेट काय आहे व हे हैद्राबाद गॅझेट लागू केल्यानंतर मराठ्यांना त्यांचा काय फायदा होणार आहे, तर याबद्दल माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राहुल जवादे, आपण पाहतात RJ Marathi. तर हे हैद्राबाद गॅझेट म्हणजे एक प्रकारची नोंदवही. तर यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये किती तालुके होते, किती गाव होते, किती लोकसंख्या होती, किती घरे होते, कोणत्या कोणत्या जातीची लोक होती, किती प्राणी होते, किती झाडं होते, किती पक्षी होते, या संदर्भात त्यामध्ये गणना करून त्याची नोंद केलेली म्हणजेच हे एक प्रकारचं गॅझेट. तर हे गॅझेट अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये तयार करण्यात आले होते. तर आताचा जो मराठवाडा आहे तो अगोदर निजामशाहीच्या राजवटीत येत होता आणि त्यामुळे त्यावेळेस जे हे तयार करण्यात आलेलं गॅझेट आहे हे हैद्राबाद गॅझेट या नावाने ओळखले जाते. तर आता हे गॅझेट लागू केल्यानंतर याचा मराठ्यांना काय फायदा होणार आहे? तर बघा, या गॅझेटमध्ये सर्व जातीचा उल्लेख करण्यात आलेला आहे, पण यामध्ये मराठा जातीचा कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही. तर म्हणजेच मराठा हे अगोदर कुणबीच होते असे स्पष्ट होत आहे. तर हे गॅझेट लागू केल्यानंतर हे गॅझेटच्या आधारे मराठे अगोदर कुणबीच होते व त्यांना मराठ्यांना कुणबी हे जातीचे प्रमाणपत्र दिल्या जाऊ शकते. तर हे जातीचे प्रमाणपत्र त्यांना मिळाल्यानंतर ते मराठा obc प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. तर ही होती हैद्राबाद गॅझेट बद्दल थोडक्यात माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.